महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी आपल्या सुंदर अशी एक देणगी दिलेली आहे, ती म्हणजे की माहेश्वरी सिल्क साडी. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या सिरीजमध्ये साडी एक मायेची ऊब. ही एक आहे माहेश्वरी सिल्क कॉटन साडी. अतिशय वजनाने हलकी फुलकी साडी आणि चोपून चापून बसणारी. तुम्ही दिवसभर जरी ही साडी घातली, अगदी तुम्हाला कम्फर्टेबल देणारी साडी, ती म्हणजे की माहेश्वरी सिल्क साडी. त्यात ते ग्रीन कलरचे काठ त्या साडीला अगदी उठून दिसत आहेत. त्यावर मी मोगऱ्याचा गजरा घातलेला आहे आणि फुल्ली स्टिच्ड असा हा ब्लाऊज. त्यावर मी गोल्ड कलरचे दागिने चूज केलेले आहेत, त्यामुळे त्या साडीच्या सौंदर्यात अगदी भर पडत आहे. दिवाळीचा पाडवा म्हटलं की प्रत्येक स्त्री आपल्या नवऱ्याचं औक्षण करते. त्यात थोडक्यात मला म्हणता येईल.